शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व उत्तम उत्तुरे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दांडिया उत्सव मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अरुण दुधवाडकर यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या 9 महिलांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गट आणि उत्तम उत्तुरे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच शिवसेना उत्तर महिला संघटिका प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दांडिया उत्सव पार पडला. या दांडिया उत्सवाचे प्रमुख पाहुणे अरुण दुधवडकर यांच्या हस्ते देवीची आरती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या रासदांड्यांमध्ये विविध प्रकारची वेशभूषा करून भागातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यावेळी सामाजिक कार्य, शिक्षक, डॉक्टर, रिक्षाचालक, स्पर्धा परीक्षेत पास झालेले विद्यार्थी अशा समाजातील विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या 9 महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला अरुणभाई दुधवाडकर, संजय पवार, रविकिरण इंगवले, महेश उत्तुरे, प्रतिज्ञा उत्तुरे यांसह शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी व भागातील महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.